आणि आता पुढची बातमी आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवार Archana Patil आणि Malhar Patil यांची खासदार ओमराजे निंबाळकरांनी खिल्ली उडवली. Archana Patil राष्ट्रवादीचे उमेदवार असून मी राष्ट्रवादी का वाढवू असं त्या म्हणाल्या होत्या, यावरती ओमराजेंनी टीका केली. त्याचबरोबर लोकांना गृहीत धरून राजकारण केलं तर लोक या गद्दारांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत असंही ओमराजे निंबाळकर म्हणाले.
आमच्या रक्तात राष्ट्रवादी आहे, हृदयात भाजप आहे. म्हणलं किडनी आता शिंदे गट टाक म्हणलं, पण लिव्हर मध्ये मनसे, म्हणजे अख्ख्या शरीराच्या पार्टामध्ये सगळे पक्ष गेले. तुम्ही रात्रीतून कुठल्याही पक्षात जायला मोकळा. काय समर्थन करते साहेब, कशाचे समर्थन करते? लोकांना इतकं गृहीत धरून जर राजकारण केलं तर लोक या गद्दारीला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.